नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बाहेर रिमझिम असा पाऊस येतोय म्हणून घरी बनवले गिरवीतले मंचुरियन अगदी हॉटेलसारखे. चला तर मग कसे बनवले अगदी सोप्या पद्धतीने. इथे मी एक मीडियम आकाराचा कोबी घेतलेला आहे. असा चॉपरमध्ये बारीक कट करून घेणार आहोत आपण. असा चॉपर आहे, याच्यामध्ये थोडा थोडा ठेवायचा आणि दाबून मस्त असा बारीक करून घ्यायचा. बारीक कोबी लागणार आहे आपल्याला या मंचुरियनसाठी. असा सगळा कोबी कट करून घेऊयात. कोबी कट करून झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये घेतलेला आहे, असा बारीक कोबी कट करून घेतलेला आहे. आता पहिल्यांदा चवीपुरतं असं जेवढं लागेल तसं मीठ लावून घ्यायचं आहे कोबीला. मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे आपण. आता ही सगळी पेस्ट यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवर घालायचं गरजेनुसार, अगदी अर्धी वाटी, कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊन सगळी यामध्ये घालून चांगली मिक्स करून घेतलेली आहे. चांगली चोळून घ्यायची कोबीला, जेणेकरून कोबीतलं पाणी रिलीज होईल. आता कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, अंदाजानुसार कॉर्नफ्लॉवर घालायचं. अगदी ड्राय करायचं नाही, याच्यामध्येच आपल्याला या पाणी सुटेल याच्यामध्येच मळून घ्यायचं आहे. त्यामुळे कॉर्नफ्लॉवर लावून 10 मिनिटासाठी हे मिश्रण बाजूला ठेवून देणार आहोत आपण आणि नंतर आपण याच्यामध्ये मैदा ॲड करणार आहोत. मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी रिलीज होईल. व्यवस्थित पाणी रिलीज झाल्यानंतरच आपल्याला मैदा ॲड करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला जेवढा हवा आहे तेवढंच आपल्याला मैदा ॲड करता येतो, कारण पाणी सुटलं जातं. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर जर एकत्र मिक्स केलं तर मग पाणी रिलीज होऊन जास्त प्रमाणात सैलसर पीठ होतं आणि मंचुरियन एवढे चांगले होत नाहीत म्हणून. आता थोडा वेळ बाजूला ठेवून दिलं होतं मी हे. आता मैदा ॲड करून घेते गरजेनुसार. आपल्याला असं थोडंसं घट्टसरही नाही जास्त आणि पातळही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ लागणार आहे. त्यानुसार थोडा थोडा मैदा आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. जसं की व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे तुम्हाला मैदा ॲड करून घ्यायचा आहे. असे मंचुरियन गिरवीमध्ये घातल्यानंतर फार टेस्टी आणि रुचकर होतात. बाहेर पाऊस येतोय त्यामुळे असे गरमागरम डिश हॉटेलसारखीच घरीच बनवून खायची, अगदी टेस्टी आणि रुचकर. असं दाबून दाबून व्यवस्थित मळून घेते आता. आता या ठिकाणी थोडासा मैदा मी अजून ॲड केलेला आहे, कारण थोडं सैलसर असं पीठ वाटत होतं म्हणून. दाबून दाबून व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आणि सोया सॉस या ठिकाणी घालायचा आहे 1 टीस्पून इतका इतका घालून मिक्स करून घ्यायचं. सोया सॉसने मंचुरियनला जबरदस्त टेस्ट येते. पाहू शकता व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे अगदी सैलसर नाही किंवा अगदी घट्ट नाही, असं मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ भिजवल्यानंतर ठेवायचं नाही, लगेचच पटापट मंचुरियन तळून घ्यायचे. मीडियम गॅसवरती हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. बाहेरच्या मंचुरियनमध्ये खूप असा रेड कलर घातला जातो आणि प्रिझर्वेटिव्ह ही भरपूर भरपूर प्रमाणात घातली जातात, त्यामुळे ते खूप लालसर दिसतात. आपण घरगुती बनवतोय, हेल्दी आणि टेस्टी असं बनवायचं आहे मुलांसाठी, म्हणून मी इथे कोणताही कलर वापरणार नाही आहे.
थोडंसं बेडगी मिरची पावडर वापरणार आहे आणि करायला घेणार आहे लगेचच पटकन. आता पीठ भिजवल्यानंतर हे बाजूला ठेवून द्यायचं, असं गोळा होईल असं पीठ बनवायचं आहे. दुसऱ्या बाजूला अशी एक कढई ठेवून घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल किती प्रमाणात घालायचं तर मंचुरियन बुडतील एवढं तेल घालायचं आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर मीडियम गॅस करायचा आणि सगळे मंचुरियन असे सोडून घ्यायचे एकवर एकवर गोल आकाराचे. मीडियम कन्सिस्टन्सीवरतीच आपल्याला या फ्लेमवरतीच आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. मैदा आहे त्यामुळे पोटाला त्रास होणार नाही व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे, म्हणून व्यवस्थित दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अगदी मंचुरियन तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बाजूने चांगले खरपूस भाजल्यानंतर आता पलटी करून घेऊयात. मंचुरियन असे पटकन असे थोडेसे तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच पलटी करायचे नाहीत, आपोआप सुटले गेले की मग पलटी करायचे आहेत. व्यवस्थित असे पलटी करून घ्यायचे आणि गोल्डन रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. असल्यामुळे मंचुरियन भाजायला वेळ लागतो, थोडं पेशन्सने हे काम केलं तर अगदी व्यवस्थित होतात हे मंचुरियन. अगदी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. आता रंगही बदलला आहे, 5 मिनिटांनंतर असा गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे आपल्या मंचुरियनला. चला आता कुरकुरीत असे मंचुरियन आपण थोड्या वेळाने काढून घेऊयात. मिनिमम एक घाणा तेलामधून बाहेर काढण्यासाठी 5 ते 7 मिनिटं लागली मला मंचुरियनला. अगदी व्यवस्थित हे मंचुरियन मी बाहेर काढून घेणार आहे आणि बाकीचे मंचुरियन ही व्यवस्थित तळून घेणार आहे. चला या पद्धतीनेच तुम्ही ही मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मंचुरियन मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटीमध्ये काढून दाखवले आहेत मंचुरियन. या पद्धतीने तळून घ्यायचे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आपले मंचुरियन करून रेडी झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये अगदी मस्त आणि टेस्टी अशी रुचकर गिरवी बनवून घेणार आहोत, तीही इन्स्टंट पद्धतीने. चिंगचा जो गिरवी मिक्स मसाला येतो त्यानेच आपण ही गिरवी बनवणार आहोत, पण या मसाल्यामुळेही खूप छान रुचकर अशी टेस्टी अशी गिरवी तयार होते. इथं मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेलामध्ये एक छोटा कांदा घातलेला आहे. जास्त तामझाम करायची गरज नाही आहे, फक्त एक छोटा कांदा कट करून घालायचा. तो चांगला सोनेरी गोल्डन रंगावरती मस्त असा भाजून घ्यायचा आहे. मस्त चिंगचा मसाला मस्त असा व्हेज मंचुरियन मसाला आहे, मिक्स व्हेज, अगदी व्हेज आहे आणि मस्त टेस्टी आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन भाजून झालेला आहे आपला इथे. आता याच्यामध्ये कांदा भाजून झाल्यानंतर तुम्हाला जर हव्या असतील तर वेगळ्या व्हेजिटेबल्सही तुम्ही ॲड करू शकता. मी फक्त इथे कांदा ॲड केलेला आहे. पाणी ओतून घ्यायचं, पाण्याला चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून मसाल्याच्या गुटळ्या होणार नाहीत, अगदी व्यवस्थित होईल. पाणी ओतून घेतल्यानंतर 1 टीस्पून इतका सोया सॉसही ॲड केलेला आहे मी. सोया सॉसनेही मस्त अशी गिरवीला रंगही येतो आणि टेस्टीही लागते ही गिरवी.
सगळं घालून झाल्यानंतर आता आपण हा मसाला ॲड करून घेणार आहोत. गिरवी मिक्स मसाला आहे हा, सगळा घालायचा, बाकी मीठही घालायची गरज नाही आहे या मसाल्याला, खूप छान होतात. कधीतरी बाहेरची खायची इच्छा झाली तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सगळा हा मसाला यामध्ये एक पुडी ओतून घेतलेली आहे. मंचुरियन एवढे सगळे झालेले आहेत म्हणून मी मोठी कढई ठेवलेली आहे, या कढईमध्ये सगळे मंचुरियन बसतील म्हणून. 2 पुड्या मंचुरियनच्या मसाल्याच्या मी ॲड करून घेतल्या. आता चांगली खळखळून उकळी काढून मस्त असं हे गिरवी छान शिजवून घ्यायची आहे आपल्याला. उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनटं मस्त अशी शिजवून घ्यायची. आता ही गिरवी बनवताना पाण्याचा अंदाज कसा घ्यायचा, तर दोन पुड्या इतकी गिरवी असेल तर आपल्याला 3 ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे मीडियम आकाराच्या ग्लासने. आता ही गिरवी चांगली थिक झालेली आहे. आपण आता काय करूया, सगळे मंचुरियन यामध्ये ॲड करून घेऊयात. मी टोटली सगळे मंचुरियन यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. आता मंचुरियन घातल्यानंतर गॅस जास्त वेळ चालू ठेवायची गरज नाही आहे, लगेच पटापट मंचुरियन मिक्स करून घ्यायचे या गिरवीमध्ये आणि गरमागरम ग्रेव्ही मंचुरीयन खायला घ्यायचे. अगदी मस्त दिसतायत पण छान ना, अगदी हॉटेलच्या गिरवीसारखे ना, अगदी टेस्टी आणि मस्त होतात. नक्की ट्राय करून पहा. सगळे मंचुरियन मिक्स करून झाल्यानंतर एक प्लेट घेतलेली आहे. आता या प्लेटीमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला किती छान आणि रुचकर टेस्टी झालेले आहेत मंचुरियन आपले. गरमागरम मंचुरियन आपले रेडी आहेत. एक प्लेट घ्यायची, मस्त सर्व करायचं आणि मस्त टेस्टी असं हॉटेलसारखा बेत घरीच करून खायचा. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि गावचे व्हिडिओ आहेत, किचन वेगळा दिसतोय कारण मी गावी आहे त्यामुळे. आणि टेस्टी आणि रुचकर अशी आपली मस्त अशी ग्रेव्ही मंचुरीयन रेडी आहेत. या मंचुरियन खायला. बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. Bye bye. स्वस्त खा आणि मस्त रहा.